तो भुरटा, तो बेडूक, मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही अशा शब्दामध्ये छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आणि हा कितपत फडफड करतोय, फडफड करायला लागलेला आहे अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ यांची बिनपाण्यानी करत आहे. प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर ज्यांनी शाईफेक केली, पत्र लिहिलं, जोडे ठेवले, पादत्राणे तिथं ठेवले, तर ती एक स्टंटबाजी आहे अशी देखील टीका मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. हे सगळं जे आता ओबीसी maratha हा जो काही वाद जाणीवपूर्वक पेटवण्यात आलेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचं कारण सरळ आहे की आता निवडणूक आहेत आणि ते इतकं उघडपणे पेटवून देण्यात आलेलं आहे की महाराष्ट्रातली जनता, सर्वसामान्य जनता आता चिंतेमध्ये पडलेली आहे. मग marathwada मध्ये ज्या तीन मतदारसंघामध्ये निवडणुका पार पाडल्या, त्या निवडणुकीच्या दरम्यान मतदानाच्या वेळेला नागरिकांनी ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या अतिशय बोलक्या की तुम्ही आमचा जीव घेताय, तुमच्या राजकारणापोटी समाजकारण बिघडवताय, जाती जातीमध्ये तुम्ही भांडणं लावताय, याचा सूड आता आम्ही मतदार राजा म्हणून घेणार आहोत, असे ते शब्द. तर आता ह्या एकूण परिस्थितीविषयी ज्यांना खरं भान आहे आणि जे भान असून देखील बेभानपणे सुटलेले आहेत ते सगळ्याच पक्षांचे नेते. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं उदाहरण घ्या. नरेंद्र मोदी आता आरक्षणावर आत्ता कुठे बोलायला लागलेले आहेत, ते का, कसे आणि एकूण परिस्थिती काय आहे, ओबीसी maratha याच्यामध्ये समाजकारण, त्याच्यामध्ये त्याला जोड देऊन त्याच्यावर आग ओतून आग लावून राजकारण कसं केलं जातं आहे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने, याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करा, ही स्वतंत्र पत्रकारिता आहे. सबस्क्राईबचं बटन दाबा आणि आपण आपल्या मनामध्ये जे जे विचार येतील ते प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे लिहा. हे बघा, आंतरवाली सराटीमध्ये पडलेल्या लाठ्या काठ्या, त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं ते गरजवंत मराठ्यांचं. मग आता कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीमधून आरक्षण देणार नाही असा वारंवार उच्चार केला जातोय तो भारतीय जनता पार्टीकडून, आणि इतर पक्षांनी देखील ओबीसीला धक्का, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यावं असं मत सगळ्यांनीच व्यक्त केलेलं आहे. आता काल जे काही घटना घडली, प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर शाईफेक करण्यात आली, पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की छगन भुजबळांनी जशी माघार घेतली ना तशी तुम्ही देखील घ्या, नाही तर तुमचं काही खरं नाही, तुमचा कार्यक्रम करू वगैरे वगैरे अशी ती धमकी आहे. आता हे पत्र हे लक्षात घेऊन छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलं. त्यांनी काय वक्तव्य केलं, ते असं म्हटलं की मी कोणाच्याही बापालाही घाबरत नाही. मग आता हे जे छगन भुजबळ असतील, प्रकाश शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर असतील, बाकीचे ओबीसीचे नेते असतील, यांना रस्त्यावर यावं लागलं कारण मनोज जरांगे पाटील यांनी तशी मागणीच केली की ओबीसीमधूनच आम्हाला द्या. आणि मग याला हवा दिली पाहिजे. हवा यासाठी दिली पाहिजे की आपलं सगळं जे काही सत्याचं जे काही गणित आहे, मतांची जी काही टक्केवारी आहे, त्या दृष्टीने आपल्याला अधिक लक्ष त्याच्याकडे दिलं पाहिजे. भलं हा मुद्दा आश्वासनांची खैरात टाकून किंवा दहा टक्के स्वतंत्र आरक्षण आणि मसुद्याचा कागद देऊन आपण त्याच्यावर भलामण करू, परंतु ओबीसींची जी मतं आहेत ती कुठे फुटायला नकोत म्हणून भारतीय जनता पार्टीने अनेक प्रकारचे प्रयोग केले. जसं पंकजा मुंडे, महादेव जानकर आणि छगन भुजबळांचं नाव स्वतःचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी घेतलं आणि छगन भुजबळांनी ही निवडणूक लढवायची असं सांगितलं. आता भुजबळांचं नेमकं नेमकं काय होणार हे लवकर लक्षात येईलच, परंतु हे सगळे उभे करण्यात आले. मग ते माधव फॉर्म्युला, माळी धनगर वंजारी असं ते करायचं आहे. मग हे राजकारण असं सुरू झालं. आता शरद पवार यांनी सुरुवातीच्या काळामध्ये किंवा त्यांचं ते मत जे आहे ते त्यांनी म्हटलं की आरक्षण, maratha आरक्षण हे हा जो मुद्दा आहे, हा जो विषय आहे, हा संसदेमध्ये त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, तिथं तो सोडवण्यात आला तरच ते टिकणारं आरक्षण दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता eknathshinde आणि देवेंद्र फडणवीस ज्या ज्या वेळेला आरक्षणाचा मुद्दा घेऊन सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन अतिशय टिपेला पोहोचलं होतं त्यावेळेला दिल्लीमध्ये हे सल्ला घ्यायला गेले दोघं जण, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री. त्यांना सल्ला काय मिळाला की तुम्ही तुमच्या पातळीवर हा प्रश्न सोडवा, आम्हाला म्हणजे आम्हाला तिथं तोंड ओढायला लावू नका किंवा आम्हाला हस्तक्षेप करायला लावू नका, कारण ती सगळी परिस्थिती. मग इतर राज्यांमध्ये, मग इकडं गुजरातमध्ये पटेल, हरियाणामध्ये जाट वगैरे ही जी काही परिस्थिती ती स त्या परिस्थितीला आपल्याला तोंड द्यावं लागलं वगैरे वगैरे त्यांना सल्ला देण्यात आला. मग हे दोघं आले, मग त्यांनी ते केलं. मग ते एक कोट जवळपास दीड ते पावणे दोन कोटी लोकांचा सर्वे केला, एक्सटेन्शन सर्वे केला वगैरे, ते आरक्षण दिलं. आता ते दिलेलं आहे, आता ते टिकणारच असेल असं वारंवार आता सध्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगितलं जात आहे. परंतु हे आरक्षण आम्हाला नकोच, पन्नास टक्क्याच्या आतच आम्हाला पाहिजे असा आग्रह कायम केला जातो. हे सगळं महाराष्ट्रामधलं जे समाजकारण आहे ते सगळं त्या अर्थाने ढवळून काढण्यात आलेलं आहे. आणि मग ज्या शेंडगेंवर साधी शाईफेक झाली किंवा त्यांना पादत्राणाची माळ घातली गेली त्या कारला, त्या तुलनेमध्ये आज भुजबळांना आठवलं तो बीडमध्ये लोकप्रतिनिधींची जी काही घरं जाळली, त्यांची मालमत्ता जाळली, ते प्रसंग छगन भुजबळांना आठवला. आणि मग त्यांनी ते करत असताना मग ते शिव्या शाप कसं मनोज जरांगे पाटील देतात वगैरे कसं बोलतात आणि मी काही कोणाच्या बापाला भीत नाही असं ते वारंवार ते सांगायला लागलं. मग हे सगळं ज्या वेळेला उभी फूट म्हणजे जे गावामध्ये बारा बलुतेदार असतील, सगळेजण असतील, खेळीमेळीने जे राहतात, ओबीसी राहतात, मराठा राहतात, अगदी मराठा मोर्चामध्ये ओबीसीचे लोक दिसतात, ओबीसीच्या मोर्चामध्ये मराठ्यांचे लोक दिसतात. हे सगळे जे गरीब गरजवंत म्हणजे हे गोर गरीब म्हणजे खऱ्या अर्थाने आर्थिक विषमतेचे जे चटके अनुभवत आहेत, जे आत्महत्या करत आहेत, ज्यांना बेरोजगारीचा चटका आहे, महागाई त्यांना होरपळून काढते, अशी परिस्थिती असलेला सगळ्या क्षेत्रातला हा जो सर्वसामान्य माणूस आहे तो माणूस आहे. मग आरक्षण म्हणजे काय गरिबी निर्मूलनाचा तो कार्यक्रम नाही आहे, हे मान्य आहे, परंतु मूळ जी मागणी त्याची तीव्रता का वाढलेली हे लक्षात न घेता फक्त राजकारण करायचं. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांना महाराष्ट्रामध्ये मिशन फोर्टी फाईव्ह हे सक्सेसफुल करायचंच असा ज्यांनी विडा उचललेला आहे आणि गेल्या दोन अडीच वर्षापासून त्यांची तयारी सुरू आहे. म्हणजे eknathshinde यांना घेण्यापासून, अजित पवारांना घेण्यापासून, अशोक चव्हाणांना इकडं हे त्यांनी अलीकडच्या काळामध्ये केले, हे सगळे जे प्रयोग त्यांनी जे केले ते मिशन फोर्टी फाईव्हसाठी केले. आणि मग हे जे तीन मराठा आमदार नेते आपण जे काय आपल्यामध्ये आलेले आहेत, मग हे मराठा नेते यांच्या रूपाने आपल्याला मराठा मतदान पडेल, मराठ्यांमध्ये जो काय असंतोष आहे आरक्षणाबद्दलचा तो त्याचा दाह जो आहे तो बऱ्याच अंशी कमी होईल, असे असा त्याच्यामागचा हेतू. मग ज्या वेळेला शिर्डीला अगदी सात महिन्यापूर्वी ते आले, नंतर नाशिकला आले, mumbai ला आले, वेगवेगळ्या म्हणजे ज्या वेळेला निवडणुकीची आचारसंहिता नव्हती, कुठल्या अशा परिस्थितीमध्ये ते मोकळं बोलू शकत होते. इकडं सर्व पक्षीय बैठका घेतल्या जात होत्या, म्हणजे केंद्रीय गृह खातं असेल, राज्याचं गृह खातं असेल, ते सगळं सांगत होतं. जसं राजकारणामध्ये तुम्ही महाविकास आघाडीला जसं मताधिक्य मिळण्याची शक्यता आहे, तसं या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळं भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, असे अहवाल प्रसिद्ध होत होते. त्या काळामध्ये आचारसंहिता नसताना पंतप्रधान नरेंद्र मोदी या आपल्या शैलीमध्ये काहीतरी बोलू शकले असते, परंतु ते जाणीवपूर्वक बोलले नाही आणि त्याचा राग हा आजही मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांमध्ये कायम आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील असं म्हटलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असं काय स्थानिक मुद्दे असतील किंवा हे असेल किंवा मराठा आरक्षणाचा सारखे प्रश्न असतील अशा विषयी त्यांनी तर बोललं पाहिजेच, परंतु त्यांना असं जे फिरण्याची वेळ आलेली आहे, सभांचा धडाका महाराष्ट्रामध्ये त्यांना जो लावावा लागलेला आहे त्याचं कारण मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण ज्या पद्धतीने मागितलं जात आहे गरजवंत मराठ्यांकडून, ओबीसी सगळे सोयरे, त्या पद्धतीचं देण्यासाठीचा जो काही दबाव आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आत्ता जाणवायला लागलेला आहे की ज्या वेळेला असे अहवाल म्हणजे अहवाल म्हणजे परीक्षा घ्यायची, सॅम्पल सर्वे करायचे, अंतर्गत सर्वे करायचे, हे भारतीय जनता पार्टीची जी काही रणनीती आहे, सगळा अभ्यास केल्याशिवाय मैदानात उतरायचं नाही. मग त्या पद्धतीने ते केलं. त्यावेळेला अहवाल असे यायला लागले की अशोक चव्हाणांना नांदेडमध्ये आपण एवढं मोठे प राज्यसभेचं खासदार केलं, त्यांना सगळं सन्मान दिला त्यांना, तरी देखील अशोक चव्हाणांच्या विरुद्ध काय बोललं जात आहे? महादेव जानकरांना परभणीचे मतं लक्षात घेऊन तिथं दिलेलं आहे. ज्या पंकजा मुंडेंची राजकीयदृष्ट्या त्या पक्षामध्ये उपेक्षा केली वेळोवेळी, ना राज्यसभेचं खासदार केलं ना विधान परिषदेला उभं केलं, वारंवार उपेक्षा केली, त्यांना अचानक एकदम लोकसभाचं तिकीट का देण्यात आलं? हे सगळे विचार लोकांना कळत नाही का? आणि छगन भुजबळांसारखा जो नेता आहे, जो एकदम तोंड फाटेस्वर एकदम लढवय्या अशा प्रकारचा जो नेता आहे, तो जर आपल्याला ओबीसीचे मतं जर आपल्याला तो बेगमी करून देणार असेल तर आपण त्याला उभं का करू नये, असं हे स्वतः त्यांनी eknathshinde असतील, देवेंद्र फडणवीस, ajitpawar यांना सांग सांगितलं की तुम्ही त्यांना नेमा. मग हे इतकं जे प्रेम उफाळून जे आलं आणि हे जे काय आहे ते एवढं करून देखील आपल्याला फटका बस बसतोय, हे लक्षात घेऊन आता पंतप्रधान नरेंद्र मोदी दौरे करायला लागलेले आहेत, असा मनोज जरांगे पाटील यांच्या बोलण्याचा एकूण मतितार्थ आहे. मग आता बघा की जसं आता याच्यामध्ये आरक्षणावर मोदी बोलायला लागलेले, ते कोणत्या भाषेमध्ये बोलायला आहे, त्यांनी काँग्रेसचा जो काही जाहीरनामा आहे त्याच्यावरती आर्थिक विषमता, मग तो मुस्लिम लीगला कसा तो मुस्लिम लीगचा वाटतोय तो जाहीरनामा मुस्लिमांना फेवर करणारा कसा आहे, त्याच्यावर म्हणजे खूप त्यांनी आपला हिंदू आणि मुस्लिम असा वाद पेटवून आणि नको तो विद्वेष, म्हणजे ज्याची खरी धास्ती होती नरेंद्र मोदी यांनी तिथंच आपला म्हणजे डाव तो खेळायला आहे. निवडणूक आयोगाने आपली तोंड दाखली, त्यांना नोटीस दिली, तशी राहुल गांधी यांना देखील दिलेली. त्या रा मूळ मुद्दा असा आहे की आरक्षणासंबंधी ते काय बोलायला लागलेले आहे की एस सी एस टीचा ओबीसीचं आरक्षण काढून मुस्लिमांना ते दिलं जात आहे. जसं कर्नाटक राज्यामध्ये कर्नाटकमध्ये जी काही सत्ता आहे काँग्रेसची, त्यांनी जसं दिलेलं आहे तसं पूर्ण भारतभरात ते दिलं जाईल अशा पद्धतीने ते बोलायला लागलेले आहेत. संदर्भ जरी काँग्रेसच्या जाहीरनामाचा किंवा कर्नाटकमधल्या आरक्षणाचा असेल तरी देखील हा कळत न कळत हा महाराष्ट्रातल्या मराठ्या ओबीसी समाजासाठी तो संदेश आहे, म्हणून नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, हे वारंवार त्याविषयी आता बोलायला लागलेले आहेत. म्हणजे आता कोणत्या वळणाने अजून तर आता पुढच्या आता उद्या पुण्याला सभा आहे, त्याच्यानंतर अजून पाच सहा सभा आहेत, नरेंद्र मोदी पूर्ण महाराष्ट्र ढवळून काढतील. आणि मग या सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा कितपत लागू होतोय, त्याचा फटका बसण्याचीच अधिक शक्यता आहे. त्यातली त्यात marathwada मध्ये तरी मोठा फटका बसू शकतो. हे सगळं लक्षात घेऊन हे सगळं खेळलं जात आहे. marathwada मध्ये अजून पाच <clears throat> तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका व्हायच्या, पाच मतदारसंघ आहेत. जसं नांदेड हिंगोली परब याला परभणीला जसा अनुभव आला तसा इकडं जर अनुभव आला तर आपलं काय खरं नाही आहे अशा दृष्टीने चिंतेत पडलेलं जे नेतृत्व आहे ते आता सभा घेत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने अप्र अप्रत्यक्षपणे आपली मतांची जी काही एकजूट आहे, म्हणजे ओबीसी मतांचा जो काही गठ्ठा आहे तो शाबूत ठेवण्यासाठी सगळा तो त्याची सगळी केविलवाण्याची धडपड चालू आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. माझी आपल्याला पुन्हा एकदा विनंती की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं, प्रोत्साहन द्यावं. आपण स्वतंत्रपणे बोलतोय आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. धन्यवाद.